यांची मध्यस्थी जर मान्य केली जाते जगात, मग गाझापट्टी बेचिराख केली. गाझापट्टीमध्ये लाखो लहान मुलं, बालकं, वृद्ध, महिला या बेचिराख केल्या. एक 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 देश उद्ध्वस्त केला आणि ट्रम्प हे ठामपणे इस्रायलच्या मागे उभे राहिले. पण या वेळेला ट्रम्प, मोदींचे मित्र ट्रम्प, माय फ्रेंड डोनाल्ड, हे भारताच्या मागे उभे राहिले का? नाही उभे राहिले. दोन्ही देशांशी आमचे चांगले संबंध आहेत म्हणाले. जगामध्ये भारताला मित्र नाही. 500 देश मोदी फिरून आले, पण भारताचा मित्र कोण त्याने सांगावं. म्हणतात ना, मी 180 देश फिरलो, मी 200 देश फिरलो, मिठ्या मारतात. ठामपणे या युद्धाला पाठिंबा देणारा, भारताच्या बाजूने उभा राहिला त्यांनी देश दाखवावा. ते नावं घेतील जपानचं, पुतीनचं, याचं त्याचं, की होय भारताच्या युद्धाला आम्ही पाठिंबा देत आहोत. ज्याप्रमाणे चीन आणि तुर्कस्तानने पाकिस्तानला खुला पाठिंबा दिला. तटस्थ राहणं म्हणजे पाठिंबा नाही. हे महाशय जगात फिरत असतात, या देशातून त्या देशात, त्या देशातून त्या देशात. कोणत्या देशाने आम्हाला पाठिंबा दिला हे त्यांनी जाहीर करावं आणि त्यासाठी सर्वपक्षीय बैठक ताबडतोब घ्यायला हवी. आणि अमेरिकेच्या पापानं वॉर का थांबवलं आमचं? हा त्यांचा पापा असेल, या देशाचा पापा नाही आहे. तुम्ही पापा घेत बसा त्यांचा, आम्हाला काय पडलेलं नाही आहे. पण या देशाची बेआबरू झालेली आहे, या देशाच्या भावना दुखावलेल्या आहेत. 26 महिलांचं सिंदूर जे पुसलं गेलं अतिरेक्यांकडून, ते 6 अतिरेकी कुठे आहेत? मी सर्वपक्षीय बैठकीत सांगितलं होतं, जोपर्यंत या 6 अतिरेक्यांनी 26 महिलांचं कपाळावर सौभाग्य पुसलं, त्यांचा खात्मा होत नाही तोपर्यंत operation sindoor पूर्ण होत नाही. कुठे आहेत ते 6? काय करतायत ते? कुणी गुडघे टेकले म्हणायचे? दुर्दैव आहे आमचं की असे राज्यकर्ते आम्हाला लाभले. लोकांना इंदिरा गांधींची आठवण येते. पहा तुम्ही समाज माध्यमात, इंदिरा गांधींनी निक्सनचा दबाव झुकारून लावला होता 1971 साली.
ते विचारणार होतो की त्यांचा एकही व्हिडिओ व्हायरल होतो.
अमेरिकेचा प्रेसिडेंट निक्सनने हस्तक्षेप करण्याचा प्रयत्न केला होता, तेव्हा इंदिरा गांधींनी सांगितलं, तुम्ही कोण आमच्यामध्ये हस्तक्षेप करणारे? आम्ही एक सार्वभौम राष्ट्र आहोत, स्वतंत्र राष्ट्र आहोत, तुम्हाला अधिकार नाही, तुम्ही हवा तो निर्णय घ्या, तुम्ही पाकिस्तानला मदत करा नाही तर अजून काही करा, आम्ही पाकिस्तानबरोबर युद्ध पुकारलेलं आहे आणि ते टोकाला नेणार. इंदिरा गांधींनी युद्ध टोकाला नेलं आणि पाकिस्तानचे 2 तुकडे केले.
खरं म्हणजे नरेंद्र मोदींचा राजीनामा मागायला पाहिजे त्यांच्याच पक्षातल्या लोकांनी. नरेंद्र मोदींना पदावर राहण्याचा अधिकार नाही, त्यांनी देशाचे विश्वासघात केला आहे. आणि सगळ्यात आधी अमित शहांचा राजीनामा यायला पाहिजे. आजही ते 6 अतिरेकी सापडलेले नाहीत. ते गृहमंत्री असताना 26 महिलांचं सिंदूर पुसलं गेलं आहे. कसलं operation sindoor करताय तुम्ही? अमित शहांना पदावर राहायचा अधिकार नाही. मोहन भागवतांनी त्यांचा राजीनामा सगळ्यात आधी मागायला पाहिजे जर ते राष्ट्रभक्त असतील तर. मोहन भागवतांनी प्रवचन देऊ नका नुसते आम्हाला. बोला.
आज इंदिरा गांधी असत्या तर?
इंदिरा गांधी असता तर पाकिस्तान राहिलंच नसतं. 1971 साली पाकिस्तान कुठे राहिलं होतं? पाकिस्तानचे 2 तुकडे करून नवीन राष्ट्र निर्माण केलं आणि पाकिस्तानचं 90,000 सैन्य हे आमच्या समोर, किंवा TV नव्हते पण आम्ही ते युद्ध पाहिलेलं आहे. आमच्या समोर 90-92 हजार सैन्य, जनरल जेकब समोर, माणिकशाह समोर, जगजीत सिंग अरोरा समोर, जनरल यांच्यासमोर गुडघे टेकलेलं सैन्य आम्ही पाहिलं आहे. अजूनही ते फोटो आपल्याला मिळतील पहा. हे काय करतायत, यांनी काय केलं? हे पंडित नेहरू, लालबहादूर शास्त्री, इंदिराजी, राजीवजी, हा ह्यांच्यावरती फक्त घाणेरड्या भाषेत टीका करत राहाल तुम्ही, त्यांच्या पायाचं तीर्थ पिण्याची लायकी तुमची नाही, एवढंच मी सांगेन.
शहबाज शरीफ जे यांनी असं म्हटलं आहे की सिंधू करार असेल किंवा काश्मीर प्रश्नावरती नव्याने परत एकदा चर्चा होणार आहे म्हणून.
बघा, हा विषय नंतरच आहे. शाहबाज शरीफने असंही सांगितलं आम्ही युद्ध जिंकलो म्हणून, असे बोलले आहेत ना ते. पाकिस्तान ओन the war हे बोलले आहेत ते आज. ही हिंमत कशी होते? पाकिस्तान सांगतोय आम्ही युद्ध जिंकलो म्हणून. कुठे गेले तुमचे मिसाईल्स? कुठे पडले मग? एवढे मिसाईल टाकले ना. रामदेव बाबा तर लाहोरला पतंजलीची फॅक्टरी काढणार होते जाऊन लगेच.
तो हिंदी में जानना चाहेंगे, ट्रम्प ने मध्यस्थी करने के बाद वॉर रुक गई ऐसा बताया जा रहा है। ट्रम्प ने वहाँ पे गाजा बाजा किया, जब इलेक्शन में थे उन्होंने कहा था कि मैं सारी वर्ल्ड में जो वॉर चले वो रुकाऊंगा, उसका उन्होंने कहा माइलेज भी लिया है।
तो इजराइल और गाजा का वॉर प्रेसिडेंट ट्रम्प ने क्यों रुकवाया नहीं? अभी भी चल रहा है वॉर. प्रेसिडेंट ट्रम्प भारत को ऊपर दबाव डालकर पाकिस्तान के साथ हमारा जो संघर्ष चल रहा है वो रुकवाता है. हमारा एक संप्रभु देश है, एक ऐसा देश है कि उसमें तीसरा कोई प्रेसिडेंट हस्तक्षेप नहीं कर सकता. ये हमारे संप्रभुता पर हमला है.
और ये सरकार की कमजोरी है मोदी की कि प्रेसिडेंट ट्रम्प को उसमें लाना पड़ा, उसको खुद नहीं है ताकतवर. और वॉर रुकवाने की जरूरत क्या है? हमारे 26 माताओं का, बहनों का सिंदूर वो लोगों ने नष्ट कर दिया, खत्म कर दिया. इसलिए तो आपने operation sindoor किया ना, अपने सिंदूर का अपमान किया, अपने हिंदू संस्कृति का अपमान किया. कौन सा बदला लिया आपने, मुझे बताइए. वो 6 आतंकवादी आज भी इस देश के भूमि पर छुपे.
Zee 24 Taas.